हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता रात्रीचे वाजलेले आहे 12:30ला 5 कमी आहेत बघा. तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत, 12:30ला 5 कमी आहेत. आणि मी माझ्या नवऱ्याला सरप्राईज दिलेला आहे बघा. ही केक घेतला आहे, आम्ही केक आणला तिथंच कापू की वरतीच.
ठेव की खाली.
अहो गुदडेवर पडेल की. तर मी केक आणलेला होता आम्ही. आता चला म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा छानपैकी केक कापताना. आहे ना तिथं?
या.
ये खाली बाबू.
बाबी ये खाली.
ॲनिव्हर्सरी केक. ये बाबू, बस खाली. चाकू घेतलाय का? घेतलाय घेतलाय. आता इथं स्टँड लावा द्यायच्या बाबा. बरं स्टँड घ्या बरं. वरती बी ठेवलं का काय? का ठेवू इथंच? इथंच ठेवू का असं एका साईडला?
ठेव.
इथं ठेवू. काय माहीत आता कसं दिसतं इथं नाही. इथं बघू. इथं आपण असं ठेवूया कॅमेरा. हां, दिसते का दीदी आमची? मी दिसते का म्हणताय माझं लेकरू. तर हा केक आहे बघा. आता आम्ही केक कापणार. आडवा कसं बसणार पण हे बसतंय. कधी केक खायला असं झालंय बघा मला आणि दीदीला, कारण तिला आणि मला केक लय आवडतो खायला. पण ट्रफल चॉकलेट आवडतो. पण आता हा कुठला आणलाय हो हा?
दिल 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 दिल.
चॉकलेट काय?
मलाई.
मलाई, चॉकलेट मलाई आणलाय बघा.
चॉकलेट वाले.
धरा तुम्ही अडकवा, कसं अडकवते तसं. तिकडे ठेवा जरा लाव.
हां.
हा, आता मी दिसते.
हां.
दीदी बाप्पा दिसा वाई स्टँडवर बुटकच गेलंय.
दिसती.
तरी बी तुम्ही दिसताय का नाही? दिसना के?
दिसते आता. हां.
केकच कापणार आता. जवळ आहे इकडं असं.
जर किती काय आता तुझं.
जरा दीदीच्या त्या मध्ये बाबाच्या माझ्या.
हां.
जरा हॅपी ॲनिव्हर्सरी.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवस नाही, ॲनिव्हर्सरी आहे बाबा.
Happy anniversary.
वाढदिवसच गेलाय बाळ नवऱ्याने. चला, happy birthday To you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Anniversary. Fresh आहे की?
Fresh आहे. मी बोललेली चला फ्रेश आहे का? थांबा, धर बाबू.
आपल्याला लय गोड जाणारच नाही.
थोडस खा. नाही गोड जाणार, खातोय आम्ही दोघं. मस्त आहे का?
दिल.
खा. खरंच भारी आहे का नाही?
मस्त.
फ्लेवर लय भारी आहे. मस्तच आहे मला एक एक.
नाही.
जरा घे.
खा की आता.
खा.
नाही तर हावरापणा करते ते.
जरा काय करा की आता. काय टोचतंय का काय हाताला? आमचा नवरा असलाच आहे.
मी सायलेन्स.
आणि असं ही मला हे सगळ्यात जास्त आवडतं.
मम्मा मला हे.
हा मला खाऊ दे आधी. हा दे दे खाऊ रे.
एक तो खाईन एक ते खाते ना.
खातो.
असं जसं लेकरं झालं की
मन मारावं लागतं का?
काय तर मन नाही मारावं लागत, पण जी गोष्ट आवडते ती खाता येत नाही असं आहे.
मग ते काय ना.
<laughs> आता ही खायचंय का नाही?
हा हा हा.
खायचंय वे आणि खावा. हा आकारा.
हॅपी ॲनिव्हर्सरी.
अहो पुढे मला पोटाने सारखे आले.
मी पप्पाला बी नाही साडलो.
मला बी त्रास होत आहे. कुठं चालला मला तो.
मम्मीला साडले.
आहा.
कॅडबरी.
छान लागते. दे बाबू.
ऐश्वर्यापेक्षा पक्ष चांगला लागतो ते खायला.
मग
साधा.
साधा आहे हो.
मग
300 रुपयाचा केक खात नाही साधा म्हणता.
आईस केक आहे ना.
बयो क्रीम आवडते बे. बरं खा, उद्या डब्याला पण नेतो मैत्रिणीला तुझ्या,
मॅडमला तुझ्या.
सईला, तुझी फ्रेंड आहे की त्यांना नाही खायला. हा हा.
छोटा छोटा.
हा हा.
Happy happy birthday.
खा. आलं झालं बस.
या सर्वांनी केक खायला सॉरी आम्हीच खात बसलो.
Bye bye. चवणी या खायला.
सर्वांनी या केक खायला खाऊन झाल्यावर नाही बरं का, अजून केक भरपूर शिल्लक आहे, अजून एवढाच भाग गेलाय.
आणि माझी मम्मी डब्याला बी नेणार आहे. मम्मा मला ही बी नेणार डब्याला.
बरं
आता मी खाऊन जाणार आहे सकाळी. मला पण आवडतं.
खूप मस्त केक आहे, छान आहे.
थोडं का खाल्लं हे?
दे.
आणि सगळ्यांनीच खाल्ला बघा केक मस्त पैकी.
दे इकडं.
आहे का नाही?
अगं मम्मी, ते कशी रात चालू आहे की.
असू दे. तो कशी बोलती गावाकडच्या ग दीदी, लईच गावाकडच्या बोलती.
ये की मग बंद करू.
इंग्लिश मीडियमला असून का उपयोग नाही, लय घाणेरडी भाषा वापरती. का कशी बोलती? वाव.
एवढा मोठा.
इतकी सुंदर जेली लागते ना ती बाहेरची. माझ्या मैत्रिणीच्या अॅनिव्हर्सरीला असलाच आणलेला होता तिने, लय भारी. आम्ही इतकं जाम केक खाल्ला ना त्याच्यामुळं तसला चांगला आहे.
मम्मा मी खाते.
मला ना हीच पाव आवडतो खालचा, काय नसलं ते चालेल पण ती खाते मी.
बघा.
बस कर.
खाऊ दे तेवढं तिला, खा. तसं का करताय? खाऊ दे की तोंडातलं तेवढं काढून.
मागच्या वेळेस उलट्या केलेलं माहिती ना, कमी खाऊन खाऊन.
हो. आता एवढंच खा बस. आता बाळा पाणी प्यायला. हा. लहान हाय, लहान लेकरांना आवडतं तसंच असतं.
मागच्या वेळेस तिने उलट्या केल्या त्या. मान्य आहे की मला आवडतं, तिला त्रास आहे, आम्हाला काय थोडा त्रास आहे.
दमाने. पाणी देऊ का आणून तुला?
तर तांब्यान दे.
कुठे? जा बाबे, पाणी आण तिथलं तांब्यातलं, जा. आता मला उठायचं लय जीव आलंय. जा बा तुम्हीच आणा. तेव्हा डेऱ्यावर पण आहे, कुणीतरी आणून द्या मला पाणी.
हा.
मला बी बस ना हो.
थोडस खा, लयच खाते.
<laughs>
हा. म्हणजे बघा, थोडस बी नाही खा.
सासू
मी ते म्हणलं की थोडस बी नाही खा.
सासू आहे माझी आणि सासू मला म्हणते थोडाच खा, मी जास्त खा. किती खाल्लंय बस की जा.
नाही.
अरे आगा बाया, कितीचाच करून करून तर तब्येत वाढली माझी बघा. हाय काय? दुपारी मी फराळ, काल पण फराळ करताना कशी मला म्हणते, अगं मम्मी किती खाते तू? म्हणलं ग बसती का ग. मी काय खाल्लेलं होतं? चहा आणि शेंगदाणे आणि वेपर्स खात होती. मला भूक लागते बाय, मी खाते. पण अशी पोरगी म्हणते. पाणी ओतून दिलं का त्यातलं ग्लासला गा?
हा, दिलं. नव्हतं पाणी तर टाकून दिलं पाणी.
मग कडे व्हिडिओ बनाला.
हा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.